आज आपणासमोर पंचायत समिती गणातील उमेदवार कुमारी श्रद्धा अमोल शेळके यांचे पिताश्री अमोलदादा शेळके हे आहेत. तर दादा, आपणास पहिला प्रश्न हा आहे की आपणास ही निवडणूक लढवावी असे का वाटले?
ही निवडणूक लढवायचं कारण असं की आज Karkambमध्ये आम्ही सगळीकडे फिरत असताना बऱ्यापैकी या गावचा अभ्यास करताना लक्षात आलं की या गावाला कुठं तर राजकारणी हे चालू राजकारणी कमी पडत आहेत आणि ह्या गावाला विकासाची आता सध्याची गरज आहे. कारण विकास होतो आहे पण तो तात्पुरता होतो आहे आणि तो कागदावर बऱ्यापैकी होतो आहे. ह्या गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे एक आपण सामाजिक काम करत असताना एक ह्या गावात एक थोडं सामाजिक काम करत असताना राजकारणाची बी जोड असावं लागते, म्हणून माझ्या त्या राजकारणात यायचा माझा हे असा निश्चय केला आणि राजकारणात येऊन जे लोकांच्या समस्या आहेत ती सोडवण्यासाठी मी आलेलो आहे राजकारणात.
आपण आपली मुलगी श्रद्धा शेळके हिचीच निवड का केली?
खरं पाहायला गेलं तर आज श्रद्धा शेळके हा नवीन चेहरा आपण दिलेला आहे. कारण ह्या गावचा विकास जसा मी मगाशी म्हणल्याप्रमाणे होत आहे, पण तो तात्पुरता होत आहे, तशा पद्धतीचा होत नाही. एक ह्याला असं नेतृत्व पाहिजे की ते निस्वार्थी नेतृत्व असावं आणि एक गावाला एक तरुण चेहरा मिळावा, यासाठी आपण ती निवडणूक तरुणाला समोर असा चेहरा दिलेला आहे की तरुण चेहरा, त्या निस्वार्थी असा चेहरा आपण त्यांना दिलेला आहे. आणि तो चेहरा असा की ते प्रत्येक गोष्टीत परिपक्व असणारा, ते हुशार असणारा, शिकलेला अशा पद्धतीचा उमेदवार म्हणून आपण त्यांना त्यांची निवड केलेली आहे.
आपण फिरत असताना Karkambबरोबर इतरही गाव आहेत, तर या गावामध्ये आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रतिसाद खूप छान आहे. आज आम्ही फिरत असताना सर्व लोकांच्या स्तरातून मला फोन येतात की तुम्ही जे निर्णय घेतला आहे तो योग्य घेतला आहे. कारण बऱ्यापैकी आज खरातवाडीत फिरत असताना तिथं जे आम्ही बघितलं की तरुणाईचा उत्साह असा भरपूर आहे आणि जाधववाडीत पण आम्हाला असं भरपूर त्यांनी फोन करून आमचं स्वागत केलं राजकारणात येण्याचं. कारण ह्या राजकारण्याला, जुन्या राजकारण्यांना ते आजपर्यंत काम नुसतं बोलायचं आणि काम काय नाही करायचं अशा पद्धतीला हे केलं. आणि बार्डी गावातून पण चांगला प्रतिसाद आहे, Karkambमधून पण चांगला प्रतिसाद आहे.
माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांचा विश्वास आपण कसा संपादन केला?
मतदारसंघाचे आमदार म्हणजे ते आमचे पहिले त्यांचे आमचे मैत्रीचे संबंध होते आणि आहेत. आम्ही विठ्ठल कारखान्याच्या वेळेस आम्ही त्यांना आमची राजकारणात पहिली राजकारणात यायचं कारण विठ्ठल परिवार, त्यात आम्ही त्यांना भरपूर असं ज्या कारण मी प्रत्येक वेळा सांगतो की आणि खऱ्या आयुष्यात पण आणि चालू आयुष्यात पण आपण ज्याच्याशी मैत्री करतो प्रामाणिक करतो आणि त्या मैत्रीत आपण अभिजित आबांना कारखान्याच्या वेळेस इतर सर्व मातब्बर नेते एका बाजूला असताना अभिजित आबांसारखा नवा चेहरा समोर असताना तो चेहरा कसा लोकांचं काम करेल हे आम्ही दाखवून दिलं. त्याच्यानंतर आबांना आपण तिथं कारखान्यावर तिथं निवडून दिलं आणि तो कारखाना बंद पडलेला कारखाना आबांनी तो चालू केला आणि लोकांचं माझ्याबरोबर लोकांचा बी विश्वास त्यांनी संपादन केला की हा नेता भविष्यात खूप मोठं गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी हा नेता एक चांगलं नेतृत्व समोर येतं आहे. आणि आबांनी परत आमदारकीच्या वेळेस देखील आपण त्यांना भरपूर असं हे केलं, सहकार्य केलं आणि आबांचा विश्वास सहकार्य केलं, ते प्रामाणिकपणे सहकार्य केलं, त्याच्यात कुठलाही स्वार्थ ठेवला नाही, मला कुठलंही पद मागितलं नाही किंवा काही नाही, एक प्रामाणिक सहकार्य केलं आणि त्यांनी त्या प्रामाणिकपणाचं फळ मला ह्या निवडणुकीत दिलेलं आहे.
आपल्या जोडीनं जिल्हा परिषदे माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख हे राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत, तर आपणास याचा कितपत फायदा होईल?
नक्कीच फायदा होईल, कारण बाळदादांनी पाठीमागच्या 10 वर्षात त्यांच्या स्वतः त्यांनी आणि आमच्या रजनीताईंनी बालविकास खातं त्यांच्याकडे होतं जिल्हा परिषदेचं, त्या माध्यमातून भरपूर अशी कामं केलेली आहेत. आज मी बाहेरगावी फिरत असताना जाधववाडी असेल, खरातवाडी असेल, बार्डे असेल, ह्या गावात करकंबमधले काही लोक म्हणजे काय भागातले लोक असतील की त्यांनी काय केलं, इतका विकास केला आहे त्यांनी की बऱ्यापैकी त्यांनी ज्या पदाचा जो उपयोग व्हायला पाहिजे होता तो पदाचा उपयोग त्यांनी केला आणि तिथंच खरोखर ज्याला गरज होती त्या माणसांपर्यंत ती मदत त्यांनी पोचवली. त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. त्याचा फायदा इतका म्हणजे झाला की आज आम्ही बाहेरगावला जाताना बाळदादांना सोबत घेतलं, एक नंबर माणूस घेतला असं लोकांनी आम्हाला सांगितलं आणि तीच आम्ही दोघांचं आज इकडं मला पण समाजकार्यातनं राजकारणात यायची संधी झाली आणि एक नवीन चेहरा आणि एक अनुभवी चेहरा असा मिळून समतोल साधलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही लोकांसमोर जातो आहे आणि त्यांचा बाळदादांना देखील चांगला रिस्पॉन्स आहे आणि आम्हाला देखील चांगला रिस्पॉन्स आहे.
आपलं विजन नेमकं काय आहे आणि मतदारांना काय आवाहन करा?
आमचं व्हिजन आता असं आहे की हे आता माझी मुलगी नेहमी सांगते की ती तरुण आहे, तरुणांना रोजगार, महिला सक्षमीकरण, जे महिलांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, त्यांच्या काय समस्या असतील, ती एक महिलाच महिलांची समस्या सोडवू शकते. आणि महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आज ती हुशार मुलगी आहे, त्याच्या पद्धतीनं ती आज ते नवीन जरी असली तर तिला हळूहळू अनुभव येत जाईल आणि ती विकास कामात भरपूर असं निस्वार्थपणे काम करेल. त्याच्यानंतर आमचं व्हिजन असं असेल की या आमच्या गाव, आपल्या गावात 11 संजीवनी समाधी आहेत. आज त्या समाधीची दुरावस्था झालेली आहे, कारण Karkamb गाव हे बऱ्यापैकी सर्व जाती जमातीनं नटलेलं गाव आहे आणि त्याच्यात महापुरुषांच्या, महान संतांच्या पालख्या येते, त्या महापुरुष येऊन गेलेले आहेत इथं. आणि ह्या गावाचा इतिहास खूप मोठा आहे, पण ह्या गावाला पाहिजे तसा विकास नाही. आज त्या समाध्यांची दुरवस्था आहे, रस्त्यांची दुरवस्था आहे. बऱ्यापैकी लोकांना आता महिला गावात आल्या तिथं शौचालय नाही किंवा बाकीच्या इतर गोष्टी सुखसुविधा नाहीत, तिथं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. आज माऊली दुधानेसारखे लोक तिथं काम करतात, त्यांना त्यांचे देखील माझे त्यांना देखील हे आहे. आज झाडं लावली ती, आज पण स्वच्छता म्हणून आज कुठंच दिसत नाही. आज पाऊस जर पडला तर बरीच आता शाळेतली मुलं जातात, घसरून पडतात. रस्ता केला आहे, त्या खडबडीत खडी उसकटलेली आहे, त्याच्यावर पडल्यावर बऱ्यापैकी जखमा होत्या त्या लोकांना, लोकांना अपघात होतो. ह्या अशा गोष्टी विकास करायचा तर चांगलाच करायचा, कारण तो रस्ता कमीत कमी 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष टिकला पाहिजे. हा रस्ता 6 महिन्यात उखडतो. आज या गावाची पूर्णपणे दुरवस्था झाली. आम्ही खरातवाडीत जात असताना तिथं रस्ता कुठंच बघायला नाही, तर सगळा असा हे आहे. त्याच्यानंतर बऱ्याच समस्या आहेत तिथं, पण त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर फुल नाही फुलाची पाकळी सोडवण्याचा नक्कीच तळमळीनं प्रयत्न करेल. हेच विजन घेऊन आम्ही समोर येत आहे.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांनी खरंच जागरूक व्हावं आणि योग्य माणसांना, योग्य व्यक्तीला संधी द्यावी आणि त्या संधीला त्यांच्याकडून काम करून घ्यावं. कारण तुम्ही मतदान करताय, कारण हे तुमचे मालक नाहीत, सेवक म्हणून तुम्ही निवडणार आहात आणि त्या सेवकाकडून तुम्ही काम करून तुम्हाला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा ह्या आलेल्या नेत्यांनी बी तिथं केला पाहिजे. आणि त्या गोरगरिबांच्या ज्या समस्या असतील, ज्याला खरीच गरज आहे, आज बऱ्यापैकी लोकांना राहायला घरं नाहीत, त्यांच्या स्वतःच्या जागा नाहीत. आज गावात एक स्वतःचं म्हणजे मुलांना खेळायला ग्राउंड नाही.
व्यवस्थित कुठंही कुठलीही गोष्ट सध्या चालू नीट नाही. ह्या लोकांना, या आता उभा राहणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, आता ह्यांनी केलेला विकास केलेला बघताय, आता ह्या चेहऱ्याला संधी द्या. आज दोन्हीही उमेदवार काम करणारे उमेदवार आहेत आणि त्यांना खरोखर इथंच त्यांनी संधी द्यावी. त्या संधीचं सोनं ती नक्कीच करतील अशा अपेक्षा मी पण व्यक्त करतो आणि नक्कीच गावला कुठंतरी न्याय मिळेल गावाला.
धन्यवाद दादा, आपण आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.